Hello guys, welcome back to my new vlog. आज भाऊबीज आहे आणि भाऊबीज दिवशी आम्ही सगळी बसलोय इथं आणि इथं मावशी काढते रांगोळी. मावशीला टफ कॉम्पिटिशन द्यायला इकडे डॉन, विहान डॉन. सगळ्यांना कॉम्पिटिशन देणार आहे विहान. आणि मग आम्ही सगळं आवरून बसलोय, मुलं मुलं, मी, विहान, मामा, सोनू, पार्थ, सगळेजण आम्ही आवरून बसलोय. बट ह्या मुलींचं काय होई नाही कवाचे काय. ए एड्या मुलींनो, काय आहे? आवरा रे लवकर. हो.
अरे यार, थांबा की रे.
थांबा की रे. आप्पांचं इकडे चालू आहे जळण आणायचं सगळं. मग मावशी, किती वेळ झालं रांगोळी काढते? काय लिहिलंय? भाऊबीज.
10-15 मिनिटं झाले.
भाऊबीज लिहिलंय, भाऊबीज. खतरनाक रांगोळी काढली तशी मावशीने, एक नंबर. माझ्या हातनं थोड्याच वेळापूर्वी मोबाईल पडलेला आणि त्याच्यामुळे इथं पडलेत सगळे स्क्रॅचेस आणि त्याच्यामुळं दिसत नाही आता कॅमेऱ्यात नीट. सगळं काळ काळं दिसायला लागलं, मी पण काळा दिसायला लागलो लयच जास्त. असा विषय झाला. मामी पण तिकडं ब्लॉगर आहे.
ती ब्लॉग काढाय गेले, ब्लॉग काढाय गेलेली.
ब्लॉगर मामी.
हा, ब्लॉगर मामी.
मामी पण तिकडून ब्लॉग काढते, मी पण इकडून ब्लॉग काढतोय. बर. कशाची?
आंबेजे हा.
आंब्याची? आंब नाही तर आता.
अरे, आंबा लावायला नको काय?
लावलेली होय.
मग.
हा. मग मामीने पण तिकडे ब्लॉग काढलेत, आम्ही पण इकडे ब्लॉग काढतोय.
दोन्ही पण चॅनल सबस्क्राईब करा.
हा, दोन्ही पण चॅनल सब. काय नाव आहे बरं मामीच्या channel?
Vihaan world.
Vihaan one World, Vihaan world.
world.
Subscribe करा सगळ्यांना.
चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
बाय. ए विहान वर्ल्ड, काढली का नाही तू रांगोळी? ए, दाखवली का सगळ्यांना रांगोळी तुझी?
इथे आमचा विहान आहे. टफ कॉम्पिटिशन आहे विहानची.
विहान आणि मावशीमध्ये कोणाचा नंबर येतोय?
हा, बघूया ना.
इंटरेस्टिंग आहे, बघ ना.
आपण बघूया पुढे पुढे कोणाची चांगली रांगोळी येणार आहे.
पोरगं हुशारच आहे पण बरं का, काय पण
लय हुशार आहे विहान डॉन.
रांगोळ्या ती कसल्या खास काढतोय.
विहान मस्त आहे विहान.
हा, गणपती किती छान काढलाय ड्रॉइंग बुक मधून. दादाला बी शिकाय दादा चित्रकला.
<laughs> दादा.
विहान पार्थाचा नंबर आहे.
शांत आहे ग.
नाही, त्याचा नंबर आलाय की पार्थाचा.
नाही, पाच नंबर आलाय चित्र
नंबर आलाय
कशामध्ये?
कसं आहे?
चला
हा,
ड्रॉइंग मध्ये.
खरं.
लगा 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 लगा. मग इथं कोण रांगोळी काढायचं?
दाखव की दाखव, दाखव किती ड्रॉइंग दाखवलंस का ना तू? तू दाखव किती.
काय मला दाखवलं नाही रे पिल्ले.
अगं, ड्रॉइंग छान काढलं पाच.
दाखव दाखव, सगळ्यांना दाखव ड्रॉइंग. इकडे बघा, पार्थने काढलेली ड्रॉइंग. काय काढले पार्थ? नारुटो. हा अक्का.
अक्का जा. आणि
दिसतंय का?
हे तांजीरो आहे, तांजीरो मित्रांनो. कसं आहे ड्रॉइंग? नंबर आलाय पार्थचा, खतरनाक आहे. ठीक आहे, हे नारुटो आहे का?
जिवंत ड्रॉइंग दिसत नाही.
अरे हे पण तांजीरो आहे. छान छान, पार्थ लय भारी ड्रॉइंग काढतोय.
आयफोन घेतला तर काय आहे का नाही? हा? आयफोन मध्ये फोटो काढ.
आयफोनची पार्टी
आपण पार्टी पाहिजे आम्हाला.
पार्टी राहिली.
सोनू दाजी.
हा.
हा, धमकीच द्यायची डायरेक्ट सोनू दाजीला, पार्टी पाहिजेच आम्हाला.
छान काढतोय पण.
आता ह्यांची चालू झाली भाऊबीज. विहान डॉन, हा
अरे
विहान डॉनला दिदी आणि <laughs> चकुली ओवाळतात आणि इकडं पार्थ.
Side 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 side.
चल चल चल, पुढे चल, पुढे चल, पुढे चल. फोटोशूट चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला मध्ये मध्ये जाऊन चालत नाही. इकडे मामा फोटो काढते त्यांचं.
इथं अंगठी आहे आणि हे आहे सुपारी.
हम्म असला विषय आहे. गिफ्ट द्यायला लागला ह्यांना. काय दिलं विहान गिफ्ट?
नाही सांगायला नसते.
खोलून बघायचं काय?
सरप्राईज.
लगा लगा लगा, विहान लयच भारी गिफ्ट आणलंय. <laughs>
आला.
हे खोला लवकर, आम्हाला दाखवा काय आहे त्याच्यात.
हा, खोलून बघा, खोलून बघा, खोलून बघा.
बघ काय आहे.
चॉकलेट पण दिलंय विहानने सोबत.
मग काय,
अरे वा, इकडे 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 दाखव, उठून दाखव,
ओ
दोघींना जे आवडेल ते घ्या.
उठून. अरे वा,
हे बघ.
उठून दाखव, उठून दाखव.
अरे भाई साहब, विहानने लय विचार केलाय मग गिफ्ट आणण्यासाठी. आम्हाला अजून माहित नाही काय द्यायचंय.
Thank you.
<laughs>
चला बाजूला.
होय ग चकोली, आम्हाला अजून माहित नाही काय द्यायचं.
हे वाव, किती मस्त दिसतंय.
हा ना,
भाई खरंच भैया.
बाहेर बाबा, बाहेर बाबा. झाला आता, झाला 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 झाला.
घाला घाला लवकर चला. हा दीदीचं मॅचिंग झालं रे, सेम टू सेम.
विधी विधी त्याला.
आता घालतो.
अरे काय पडलं?
तिकडे पडले सगळ्यांना चालेल ना.
छान छान छान, हिनं घातलेलं आहे. छान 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 दिसतंय, मॅचिंग झालं तिन्ही.
छान ना? असं का दिसतंय तुझ्या फोन मध्ये?
अरे ती कॅमेरा जवळ फुटलं.
अरे देवा, घे पुढे.
चकलीचं मोठं आहे,
नाही मोठं.
बोल.
बरकच आहे होय. तर का तुम्ही घालताय तसं मोठं होऊ शकतंय है ना?
होऊ शकतं, कसं पण होऊ शकतंय.
है ना, कसं पण होऊ शकतंय.
काय आलं?
नाईस.
बाय.
हे धर. बस की. ए ओवाळ की पाचला.
चकली बाहेर जाऊन.
भाई, मला भातला ओळायचं आहे.
अरे ओवाय ना, ते नीट दिसत नाही आतमध्ये. हा आता नीट दिसायला लागलं.
हे बघ ना, विहाने दिलंय मला.
वाव, match होतोय एकदम.
दीदीचं पण मस्त आहे. Thank you Vihaan. हे बघ, मॅच डीजे पण मॅच होते.
हा, आता हिचं पण बघा, हिचं पण छान दिसतंय आता.
अरे.
पार्थला ओवाळायचं चालू आहे इथं.
ए, हात खाली घे. ते पोरं हात खाली घे.
ए, तुझा हात खाली घे, प्रज्वल.
माझा होय, माझा हात खाली घ्यायचा आहे ब्लॉगरचा.
इकडे बघ पार्थ.
पार्थला ओवाळायला चालू आहे.
हा, ठीक आहे ना, पण इकडे बाजून झालं का?
पार्थ.
ठीक आहे, तुमचं झालं का? बघा तिकडं पॅटर्न हा, ठीक आहे.
आता धरायचं.
हा.
ठीक आहे.
आणि हसायचं असते स्माईल जबरदस्त.
<laughs>
हा, आता
ती ही ओवाळ का ती आणि सुपारी ती.
अरे चारा रे, चॉकलेट चारा, ते वाट बघतोय आ करून. तुम्ही लगा चॉकलेट चारा ना त्याला. मग अक्का आवरलं का? अक्काने पण आवरलंय सगळं आता.
होय.
आणि इथं सोनूला शेर, सोहम शेरला इथं ओवायची चालू आहे.
एक बी शिकत नाही.
केस केस लपून ठेव.
केस लय दिसते ते पुढे.
अरे पुढे कर, डोकं पुढे कर. हा.
आली लाईट, आली फायनली.
फायनली लाईट आली ब्रो.
हा.
नाही, एकच चाललंय.
मामा फोटोग्राफर.
अरे फॅन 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 अरे इकडे बघ की, टोपी तर घाल.
आज खांदत का?
पोरगं मुद्दाम टोपी ठेवते वरती, आज तो केस लपवत नाही.
तिरपीत ठेवले आता तर.
वासुदेव दिसते का? वासुदेवाला आणि ती
वासुदेव आला रे, वासुदेव आला.
खा खा, सगळे खा.
दोघ म्हणले पार्थ काय तर खाय.
नाव कुठं काय ते नामाड कुठं ओढायची कला
टिक्का लावायचा टिक्का.
टिक्का लावायचं का?
ए, टीका नको, नाम ओढून.
नाम नाही रे तुझ्या.
नाही, नाम छान पडते, छान दिसतो ना टीका नाही चांगला सुद्धा.
छान नाम छान दिसतो.
हा, तसेच केस पाठीमागे येऊन टोपी ठेवायची.
हा.
हा, ठेवतो टोपी तशी. हा, कशी काय बसली बघ, सांग बरं आता. हा, आणि टोपी बसत नाही म्हणताय काय?
किती नीट बस.
अवघड बसू नकोस, रिलॅक्स.
हा.
येस.
टोपी पडते रिलॅक्स बसलो.
आणि त्या अशी कशी टोपी पडते? ते बटन.
नीट कर.
काय रे,
ए जुल्फे तेरी.
ए जुल्फ
लय ना.
टाकी तांदूळ.
तेरी, ए, तर टोपी वाजायची.
अरे काय का टाकायची?
पार पार प्रज्वल, टोपी बसली पाठीमागे.
अरे यार, लाईट गेली.
लाईट परत गेली.
बसली.
हा, बसते.
हा.
रे देवा, टोपी सकाळी नाही आता.
ब्लॉग रेकॉर्ड करतोयस?
मामा येतात, मामा घालते त्या.
ब्लॉग मध्ये काय काय आलंय?
ब्लॉग चालू आहे.
हा हा, बसली.
अशा प्रकारे टोपी बसलेली आहे फायनली.
हा, मस्त, किती छान बसेल मामाला टोपी बघ बघ.
टोपी बसत नाही म्हणतोय सोनं तुला नुसतंच की.
डोळ्यात तर जाग, डोळ्यात अंगठी घाल का तुझ्या?
हा.
पाहिजे किती दिले?
गिफ्ट देऊया, गिफ्ट त्यांना.
गिफ्ट.
आमच्याकडे गिफ्ट नसतंय, पैसे असतात डायरेक्ट. जरा चकलीचे एक.
किती रुपये आहेत रे? 50 50 आहेत रे?
हा, 50 50.
हा? 50 कॅडबरी सेलिब्रेशन पण येत नाही की.
तुझा आहे 50. पार्लेजी बिस्किट येते 50 रुपये मध्ये.
हा.
ते तर 10 रुपये मध्ये येते.
बास येते ग 50 रुपये मध्ये.
10 रुपये मग ज्या राहिलं 40 मागायला आणून द्या.
कळलं का सगळ्यांनी?
हो हा, चालेल.
बाकीचे पैसे माघारी.
नाही, सगळ्यांना घेऊन येतो पार्लेजी.
झालं का? पुरीच झालंय ओवाळून.
धन्यवाद. उठू का आम्ही?
हो, उठू शकता.
खूप खूप आभारी आहे.
म्हणलं ना भारी आहे.
रांगोळी पुसू नको.
ये सचिनला ओवाळ.
हा, मग आता मामाला ओळखत नाही का?
हा, ओवाळायचं ना आता. आता ताईचं चालू आहे, ताईचं झालं की मी आता ओवाळणार.
ताई, ताईच चालू आहे, ताईच.
ताई.
Big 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 sister.
Big sister,
big sister.
Big कसली big?
big brother, big brother match
म्हणून
नाही,
करतोय रे.
म्हणून ते बिग सिस्टर म्हणलं आता काय.
<laughs> ब्रदर तर छोटा आहे त्याच्यावर.
जरा स्टाईल मारायची होती, केस बीस मोकळे सोडून मिळून.
साधे सिंपल माणसं आहेत, लय ते नाही करायचं. सोनूने नवीन आयफोन घेतलाय, त्याला रेकॉर्डिंग कशी करायची, फोटो कसं काढायचं माहित नाही. मग मी लय दिवसापासून यूज करतोय, त्याला सांगतोय आता कसा काढायचा फोटो.
आप्पा, फायदा आमचाच आहे का?
ठीक आहे, चांगले गिफ्ट मिळाले पाहिजेत. अरे वा, काय आणलंय मामाने?
वा, मस्त साडी आणली.
वाव, कलर छान आणलाय.
हो.
माझ्याकडे नाही कलर असा बरं का.
हा, पूजानं सिलेक्ट केलंय.
वा वा वा.
का हो मामा, तुम्ही सिलेक्ट करायचं असतं, मामीला लावता सिलेक्ट करा.
वाव, कलर पण छान आहे ब्लाऊजचा.
तुझ्याकडे नाही, तुझ्याकडे नाही हा कलर. ती म्हटली मी बघितलं होतं ताईंकडे सगळे कलर आहेत म्हणून.
हा. ए, तिकडे बघ.
आता मावशी मामाला वळवायला लागली.
पोरीने मला आवरून बसाय उघड लावलं भांडी झाली.
फोटो काढायचा का? थांब.
<laughs> फोटो काढा येते तर सगळ्यांना.
अगं ते पाऊस.
दाखव दाखव, काय दिलं मामाने?
मामांना दिलं.
मामाने नाही,
मामाला दिलंय होय.
मामा ऑनलाईन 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 का जमाना है.
अरे रे रे मामा,
मामांसाठी मी हे छान छान कुर्ते आणलेला आहे.
Wow, nice.
बघूया आता आपण त्याला कसा आवडतोय, कसा दिसतोय.
घाला मामा मग आता फोटो आहे,
थांब की अगोदर फोटो कर.
हा.
हा.
फोटो काढू द्या यांचा सगळ्यांचा, मग आपण मामाला घालायला.
फोटो काढ.